नमस्कार, मी गणेश गायकवाड. आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेला माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीकडून जवळजवळ धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळेल अशा पद्धतीची चिन्ह आहेत. आणि असं असताना आता वंचित बहुजन आघाडीने मात्र माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रंगत आणलेली आहे. मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातला जो काही तिढा आहे तो आता अजून वाढण्याची किंवा इथली जी काही लढाई आहे ते अनेक सक्षमपणानं होण्याची चिन्ह निर्माण झालेली आहेत. तुमच्या उमेदवारीमुळं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून एक चुरस वेगळ्या पद्धतीची बघायला मिळते. उमेदवारीबद्दल पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. उमेदवारी मिळालेल्या क्षणी पहिली मनातली भावना काय होती?
या ठिकाणी उमेदवारी मिळाल्याबद्दल मी राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता, लढवय्या कार्यकर्ता याची दखल घेऊन उमेदवारी दिल्याबद्दल मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि उमेदवारी मिळाल्यावर अनेकजण या ठिकाणी या राज्यामध्येच वंचित बहुजन आघाडी ही बी टीम आहे, बी टीम आहे अशा प्रकारचा प्रचार खऱ्या अर्थानं हे प्रस्थापित लोक करीत आहेत. अशाच प्रकारचा प्रचार ज्या वेळेला दिल्लीमध्ये इलेक्शन लागलं होतं, केजरीवालांना अनेक प्रस्थापित लोकांनी असं संबोधलं की ही भाजपची बी टीम आहे, भाजपची बी टीम आहे. आणि त्याच बी टीम म्हणणाऱ्या लोकांनी काल दिल्लीमध्ये मेळावा घेतला आणि केजरीवाल किती स्वच्छ आहेत आणि किती योग्य आहेत, ही बी टीम आहे असं सांगणाऱ्या लोकांवर वेळ आलेली आहे आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील तशी वेळ येणार आहे.
तुमच्या समोरचे दोन्ही उमेदवार तगडे आहेत, त्यांना एक राजकारणाची पार्श्वभूमी आहे आणि तुम्ही एकदम सामान्य कुटुंबातून आलेला आहात. कसं बघता या लढाईकडं?
हाच तर फरक आहे ना. आम्ही अनेक वर्ष पाहतो, मी लहान असल्यापासून पाहतो की ह्या कौटुंबिक राजकारण, प्रस्थापितांचं राजकारण, त्यांचा आजा, त्यांचा पंजा, त्यांचा बाप, त्यांची मुलं, परत त्यांची नातू आणि हेच नावं या राज्यामध्ये इकडून तिकडं, तिकडून इकडं उड्या मारून या पक्षातनं बी तीच, त्या पक्षातनं बी तीच, अशा प्रकारची परिस्थिती या राज्यामध्ये आहे. आणि ही परिस्थिती मोडकळीस आल्याशिवाय सर्वसामान्यच्या कुटुंबामध्ये सत्ता काय आहे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत सत्ता ही बहुजन समाजातल्या गोरगरीब सामाजिक मागासलेल्या लोकांपतोर जोपर्यंत जात नाही, सत्तेची चव जोपर्यंत या मागास समाजाला मिळत नाही तोपर्यंत सत्ता ही मला मिळाली पाहिजे अशी भूमिका या बहुजन समाजामध्ये येणार नाही. ज्या पद्धतीनं वाघाच्या तोंडाला रक्त लागतंय आणि रक्त लागल्यानंतर त्याला ते रक्त हवा हवंसं वाटतंय, तशी या गोरगरीब मागासला, पिचल्याला, गंजल्याला, रांजल्याला हा समाज जोपर्यंत त्याला सत्ता चाकाला मिळत नाही तोपर्यंत त्याला सत्ता हव्याशी वाटणार नाही. म्हणून सत्ता चाकाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा बहुजन समाज सत्तेच्या दिशेनं जाणार नाही. म्हणून बहुजन समाजातला कार्यकर्ता, ओबीसीचा कार्यकर्ता आज सत्तेपत्र जाण्याचा प्रयत्न करत आहे.
खरं तर वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी तुम्ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये होता आणि त्यानंतर आज माध्यमामध्ये बातम्या आल्या की तुमची त्या पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. मला ह्याला जोडून असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जर माढ्यातून इच्छुक होता तर मग राष्ट्रवादीकडे तशी मागणी केली होती का? कारण राष्ट्रवादीकडे सुद्धा त्या मतदारसंघात देण्यासाठी एक चांगला सक्षम असा पर्याय नव्हता. तुम्ही त्या राष्ट्रवादी पक्षाकडे मागणी केली होती का आणि तुम्हाला उमेदवारी का दिली नाही त्यांनी?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी प्रामाणिकपणे कुठल्याही हेतू डोळ्यासमोर ठेवून सत्तेला लाथाडून पवारसाहेबांबरोबर राहण्याचा मी या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला. मागच्या 7-8 महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची राष्ट्रवादी भवन येथे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मी मुद्दा मांडला की ओबीसी समाजातून पुढं आलेला कार्यकर्ता नगराध्यक्ष पदावर काम केलेलं आहे, सामाजिक चळवळ आहे, ज्योतिक्रांती परिषदचा प्रदेशाध्यक्ष आहे, आपल्याकडे उमेदवार नाही तरी मला उमेदवारी दिली तर ते खासदारकीची जागा भाजपच्या जबड्यातून खेचून आणण्याची धमक माझ्यामध्ये आहे, अशा प्रकारची मागणी केलेली असताना त्या मागणीचा कुठल्याही प्रकारे चर्चा झाली नाही, विचार झाला नाही. आणि नंतरच्या काळामध्ये जरांगे पाटील यांनी ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतल्यानंतर भयभीत झालेला मराठा ओबीसी समाज, त्यावेळेला आम्ही अशी भूमिका घेतली की 340 कलम घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीसाठी नमूद केलं, देशाला स्वतंत्र मिळालं. देशाला स्वतंत्र मिळून 45 वर्षे ओबीसी समाजाला ओबीसी आरक्षणाची वाट बघायला लागली. SCला आरक्षण मिळालं, STला आरक्षण मिळालं, पण ओबीसी समाज आपलं ताट घेऊन पुढंच बसला होता, पण ताटात वाढायला कोणच नव्हतं. पण VP Singh सरकारनं 1989ला ठराव पास केला, 92ला आरक्षण मिळालं. आता आरक्षण मिळतंय म्हणून 25 वर्ष झालं आरक्षण अजून ओबीसी समाजातल्या लोकांना आरक्षणाची माहिती किंवा मी आरक्षणामध्ये मोडतोय अशी माहिती होण्याच्या आधीच मराठा समाजानं अशी भूमिका घेतली की ओबीसी समाजामधनंच मला आरक्षण मिळालं पाहिजे आणि आम्ही आंबेडकर साहेबांकडे गेलो आणि त्यांना विनंती केली, बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण वाचवण्याची जबाबदारी जेवढी ओबीसीची आहे तेवढी तुमची देखील आहे साहेब. अशा प्रकारची त्यांना आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि माढ्यामध्ये सभा त्यांच्या अध्यक्षतेखाली घेण्याचं आम्ही ठरवलं आणि माढ्यामध्ये अतिशय भव्य अशी ओबीसी परिषद झाली आणि त्या ठिकाणी प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी भूमिका घेतली की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं असलं पाहिजे, म्हणजेच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. अशा प्रकारची भूमिका घेतल्यानंतर आम्हाला त्यांचे विचार पटले, त्यांची भूमिका पटली. या राज्यामध्ये अनेक राष्ट्रीय पक्ष आहेत, पण कुठल्याच राष्ट्रीय पक्षाच्या अध्यक्षानं अशी व्यासपीठावरून जाहीर ओबीसीची भूमिका घेतली नाही. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी घेतली आणि त्यामुळं आम्हाला त्यांच्या जवळ जाण्याचा योग आला आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं उमेदवारी मला मिळाली.
ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी प्रयत्न केले, त्यासाठी तुम्ही ओबीसी नेते सगळे कार्यरत होता. मात्र या माढा लोकसभा मतदारसंघात आता काम करताना, जनतेसमोर जाताना प्रामुख्याने कोणते मुद्दे घेऊन जाणार आहे आता?
या ठिकाणी प्रामुख्यानं मुद्दे आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्याला हमी भाव देतो, हमी भाव देतो अशा प्रकारे ह्या भाजप सरकारनं लबाड सांगून शेतकऱ्याची फसवणूक केली. या माढा मतदारसंघातला प्रामुख्यानं प्रश्न, जे शेतकरी रात्रीचा दिवस करतात, रक्ताचं पाणी करतात आणि ऊस पिकवतात आणि त्या ऊसाचा काटा हाणणारी टोळी या माढा मतदारसंघामध्ये सर्व एकसंघ आहेत, कुठल्या का पक्षात असना काटा चेक केला जात नाही, काटा चेक करण्यासाठी मिलीभगत केली जाते आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा काटा एका ट्रॅक्टरला 3 टन कोण हाणतंय, 2 टन कोण हाणतंय, 4 टन हाणतंय, हा शेतकरी रक्ताचं पाणी करून दिवसाची रात्रीचा दिवस करून हा शेतकरी माल पिकवतो, पण त्याचा काटा व्यवस्थित राहत नाही. त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. अनेक वेगवेगळे युवकांचा प्रश्न आहे, खाजगीकरण या ठिकाणी होत आहे. पहिल्यांदा शाळेमध्ये बजेट कमी असताना मोफत शिक्षण मिळत होतं, तुम्ही आम्ही मोफत शिक्षण या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेलं आहे. आज प्रत्येक माणूस टॅक्स भरतो. या भारत देशात जन्माला आलेलं मूल देखील त्या ठिकाणी GSTच्या मार्फत टॅक्स भरतो, पण आज शाळा फुकट नाही, आज शाळेमध्ये जायला सगळ्याला या ठिकाणी फी भरावी लागते. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आणलेली आहे. सरकारची धोरणं वेळोवेळी चुकलेले आहेत आणि ज्या वेळेला प्रस्थापित लोक सत्तेमध्ये बसतात त्या त्या वेळेला फक्त आपला, मी आणि माझा विचार करतात. त्यामुळं या महाराष्ट्रातल्या तरुणांची मुलं लग्न खऱ्या अर्थानं होई नाहीत, कारण वय लग्नाचं महाराष्ट्र सरकारनं 21 घातलेलं आहे.
21 वर्षात कुठल्या मुलाचं लग्न होते? 25 वर्षे, 30 वर्षे, 35 वर्षे, जवळजवळ 40 वर्षे होत आली तरी देखील तरुणांची लग्न होत नाहीत. हा देखील प्रामुख्यानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासमोरचा सामाजिक प्रश्न आहे. या सामाजिक प्रश्नाला देखील हात घालण्याचं धाडस आम्ही या ठिकाणी करणार आहोत. एवढं या माढा मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न आम्ही तेवत ठेवून या ठिकाणी तरुण मुलांची लग्न का होत नाहीत, कशामुळं होत नाहीत, तरुण मुलांची लग्न होत नाही म्हणून तरुण मुलं या ठिकाणी डिप्रेशनमध्ये जाऊन आत्महत्या करत आहेत, तरुण मुलं व्यसनाधीन होत आहेत, आईवडिलांना अटॅक येत आहे, आईवडिलांना बीपी शुगर होत आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये मग मागणी कुणाकडे करायची? चुकलंय कोण? सरकारची धोरणं चुकलेली आहेत म्हणून सरकारकडे मागणी करायची आणि याच्यावर प्रश्न सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने निघाला जाईल. अशा प्रकारचे अनेक प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये लढणार आहोत.
दोन उमेदवार आहेत तुमच्यासमोर, निंबाळकर आणि दुसरे मोहिते पाटील घराण्यात येतील ते. तुल्यबळ उमेदवार कोण वाटतंय तुम्हाला तुमच्या विरोधात?
यामध्ये भाजपनं अतिशय गलिच्छ राजकारण केलेलं आहे. भाजपचा उमेदवार मागच्या 4.5 वर्षामध्ये कुठल्याच मतदारसंघामध्ये फिरलेला नाही. फक्त मुंबई, फलटण, दिल्ली, फलटण अशा प्रकारे तोड्या करण्याचं काम इथल्या विद्यमान खासदारांनी केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांना 100% इथली जनता नाकारणार आहे. राहता राहिला प्रश्न, तुम्ही मोहिते पाटलांचा या ठिकाणी विषय काढला, पण मला माहीत नाही त्यांची उमेदवारी डिक्लेअर होईल का नाही होईल. आज ते तळ्यात मळ्यात आहेत, त्याबद्दल जनता त्यांच्यावर किती विश्वास ठेवूल त्याबद्दल मला शंका आहे.
काय प्रामुख्यानं आता हे सगळे प्रस्थापित पक्ष आहेत, त्यांच्या विरोधात प्रचार यंत्रणा कशी राबवायची हा प्रश्न समोर आहे सगळ्यात.
प्रचार यंत्रणा वंचित बहुजन आघाडीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, ज्योतिक्रांती परिषदेचे कार्यकर्ते, ओबीसी समाजाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते या सगळ्यांना घेऊन खऱ्या अर्थानं प्रचार यंत्रणा आम्ही अशा पद्धतीनं राबवणार आहे. आरक्षणवाद्याचं मत आरक्षणवाद्या उमेदवाराला या ठिकाणी टाकलं पाहिजे, कारण आरक्षणाची जाण जो आरक्षणामध्ये असतो त्यालाच आरक्षणाची जाण असते, आरक्षणामध्ये जो नसतो त्याला आरक्षणाची जाण नसती. त्यामुळं आरक्षणवाद्याचं मत आरक्षणवाद्याला पडलं पाहिजे अशा प्रकारे प्रामुख्याने आम्ही या ठिकाणी प्रचार करणार आहोत. या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 19,67,000च्या आसपास मतं आहेत. म्हणजेच या ठिकाणी OBCची मतं, SCची मतं, NTची मतं हे सर्व 75% मतदार आहे आणि आरक्षणवाद्याचं मत आरक्षणवाद्याला पडलं पाहिजे अशा प्रकारचा प्रचार आणि OBCचं मत OBCला पडलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी येतो.
राष्ट्रवादीवर नाराज आहेत का?
मुळीच नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जोपर्यंत काम करत होतो तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता कुठल्याही प्रकारचा हेतुमादामध्ये न ठेवून काम केलं.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जसं प्रामाणिकपणे काम केलं तसंच आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या प्रामाणिकपणे काम करणार, वंचित बहुजन आघाडीचं प्रामाणिकपणे काम करणार. राष्ट्रवादी पक्षावर नाराज होण्याचा प्रश्न नाही. का नाही? कारण कालपतोर चांगला होता ना, आज कसा काय बाद झाला?
बरोबर.
त्यामुळं मी त्यांना नावं ठेवणार नाही. कालपतोर ते चांगले जसे होते तसे आज देखील चांगले आहेत. फक्त माझा विचार बदलला आणि माझा विचार बदलल्यामुळं आज ह्या तरुण वयात जर नाही निवडणूक नाही लढवली तर म्हातारा झाल्यावर निवडणूक लढवून काय करणार आहे काम? म्हातारा झाल्यावर कायच करू शकत नाही लोकांसाठी, स्वतःसाठी माझ्या मुलासाठी करू शकतो, पण तरुण ज्या वेळेला असतो त्यावेळेला लोकांसाठी काम करत असतो.
खरं तर जेव्हा तुमचं नाव वंचितच्या यादीमध्ये आलं तेव्हा सगळ्यांना धक्का बसला होता की आता राष्ट्रवादीचे पदाधिकारी मात्र वंचितमध्ये जाऊन निवडणूक लढवणार आहे. राष्ट्रवादीकडून काही प्रयत्न झाले का तुमच्या मनधरणीसाठीचे? कोण संपर्कात आलं का?
100% प्रयत्न झाले, पण मी विचारानं पक्का असलेला कार्यकर्ता आहे आणि ज्या वेळेला विचारानं पक्का असलेला कार्यकर्ता एखादा निर्णय घेतो त्यावेळेला होणाऱ्या परिणामाची चिंता न करता आपल्या विचारावर ठाम राहतो, तसा मी माझ्या विचारावर ठाम आहे.
ओके. तर हे होते रमेश बारसकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून त्यांनी जी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलेले आहेत आणि माढ्यातली निवडणूक खरं तर आता तुमच्यामुळं अजून एका वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे, अशा पद्धतीचं सध्या सगळं चित्र आहे.